काय तुमच्या निदर्शनात आला आणि तुम्ही काय आदेश दिले?
बडनेरा अ, रेल्वेचा जो उड्डाण पूल आहे तो जवळपास चार ते सहा इंच अ, खचलेला आहे आणि जी काही ही चूक आहे ती चूक तर हे महारेल यांच्या माध्यमातून जो पूल नव्यानं बांधकाम सुरू आहे त्या चुकीमुळे हा जो जुना पूल आहे तो आपल्याला खचलेला पाहायला मिळेल. या निमित्तानं अनंतरावजी गुळे साहेब आणि मी या ठिकाणी लोकांच्या अनेक आमच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारीमुळे आम्ही पाहा पाहणी करण्यासाठी आलो तर ही सहा सहा इंच पूल खचलेला आहे. फार मोठा अनर्थ होण्याची इथं भीती आहे, म्हणून त्यांना जी वाहतूक आहे ती वाहतूक दुसरीकडून वळवा वळवण्याचे आणि हा पूल आणि बाजूचा पूल लगेच त्याचं काम करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
भाऊ, नागरिकांचा आरोप आहे, तुम्ही काय सांगा?
रेल्वे विभागानं जो गलथान कारभार आहे रेल्वे विभागाचा तो आपल्याला प्रकर्षानं इथं पाहायला मिळेल. ते अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून हे काम चालू आहे. मग इथलंच काम नाही तर पुढच्यासुद्धा पुलाचं एक काम आहे ते सुद्धा त्या पद्धतीनंच धीम्या गतीनं चालू आहे आणि ते धीम्या गतीनं असल्यामुळे ह्या अशा पद्धतीचे इन्सिडन्स घडत आहेत, म्हणून त्यांनासुद्धा निर्देश दिले आहे आणि त्याची संद संबंधित जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांची येणाऱ्या काही दिवसात आम्ही बैठकसुद्धा बोलावली आहे.